श्याम आम्ही गेले आठ दीस पहिताले कुडचड्यार जे वातावरण आले तंग जायत गेले कारण एक नॅशनलाइज बँक जी आम्ही म्हणतात की सेंट्रल बँक ऑफ इंडिया हातूक एक बायल म्हणून जी तन्वी वस्तू आसा कुडचड्या वेळे घरंदाज घराण्याचीचून आनीक आणि तरी आवाज जातालो की हे बायले एक करोड पंचवीस लाख हे जाणटी लोकांचे खाले एकंदरीत हे वातावरण जे, वाता जे पहिले तुम्ही आयज आय म्हणजे तुमक ह किती दिसून येयला पण पहिलेच दिसा जालें जेन्ना आमी पहिले की लोकांक कळून आले की आम्ही फसल्यात आणि ते बीन एक सेंट्रल बँक आणि थं फसल्यात आणि त्यांनी ते लोक जे असा सिनियर सिटीजन ते पोलीस स्टेशनार आले तातूंत भितर एक मेन एक हे कॅन्सर पेशंट असा कॅन्सर पेशंट तिचे पैसे गेले त्यांना आम्ही अशें विचारलं की पोलिसांनी हो जो इश्यू असा तो घट ना त्यांना दुसरे दिसा मिडियाचेर आले लोकांनी दिसलें की पोलीस कित्या फाटी रावले पोलीस रावताले लोकांची कंप्लेनी लागून पण हे प्रकरण जेन्ना लोक पोलीस स्टेशनार वचून सांगतात येवन बायट देतात तेन्ना हे प्रकरण कळले गांभीर्य ते गांभीर्य पोलिसांनी वळखपास ते झाले ना सो नंतर परत इशू असो झाला की असे दिसून आले की बंद पडता काय म्हणून प्रकरण पण जे आयकले जे सेंट्रल बँक एक नॅशनलाइज बँक जन आता इश्यू तेंचे बॉम्बेचे जे कोण असा ते कुडचड्यार पावले आणि तेन्ना इश्यू परत एकदां चालत तितून भीत रिपोर्टर खूप कंट्रिब्युशन असले कारण प्रत्येक ज्यो जो घडटाल्यो त्यो तो पर्यंत पावोवपाचें काम असले आनी तें रिपोर्टरान केले आसा आणि आता तर पळयता जाल्यार ह्या तरी एक वैभव नाईक व पी आय जो आता कमी पडल्यान आयज तेजे जे ट्रान्सफर जे आसा ती रिझर्व हितून गेले आसा ह्या हितूंतल्यान कमी आणि जास्त म्हणजे परस खंय तरी आपलो जो हे असत तेच हांव जेन्ना लोक पोलीस स्टेशनार वता कंप्लेन घेऊन पोलिसांनी सांगपाचले तुम्ही भरून दिया बरोबर हांगाच होच प्रश्न येता की पी आय पोलीस खंय तरी कमी पडले तेच हे घेऊन पोलिसांनी जी एस पी आसा सुनिता सावंत तिणी ट्रान्सफर काढले खंय तरी जबाबदारी तो योग्य पद्धतीन हे करपा ना आणि आयज जेव्हा आम्ही कॅन्सर पेशंट जे आसा पण त्याचे घरा कडेन जेव्हा गेले तेव्हा तिने जेव्हा मिडियाक बायट दिली पण तेव्हा तिने हे सांगले की पी आयन खंय तिका कंम्प्लेन करपा खातीर चिंतून पळय म्हणलें का तेका समज तुमी कोर्टांत गेले जाल्यार चार पांच वर्सां चलतली ते खंय तरी बेल आवट जातले तीं खंय तरी ती भिली प्रत्येक गोश्ट अशें जाता पुलीस उलोवपाक वचना पुलीस पयलीं पुली जो कोण कंप्लेन घेवन येता हो पयलीं सांगता हय सो लोक कंप्लेन आनी करपाक सामकें जालां आतां नंदेशकी जेन्ना पुलीस तेन्ना सांगता आतां ती जाणटी बाय हे वर्ड्स काडी सांगूंक शकना त्यां कशी भय उरली एक दोन तीन वर्ष चलली की पैसे कोण खात मेळून किती फायदे किती मेट ते घेऊ चेक पहिला चेक तिने बरला कोणी तन्वीन बरला चेक की ट्वेंटी थ्री ठाऊंड सॉरी ट्वेंटी थ्री लेख वयर घातला बरोवन घातला आणि सकल जे हे असा आकडे असा ते दोन लाख तीस हजार ना तेच ते सेंट्रल बँकेन गेले जे त्यांचे मुंबईच्या जा जे आयले त्यांना जे तन्वी नायक एक एक्यूज आसा खरें म्हळ्यार हे ताका घेवन कॅबिना बसले कॅबिना बसल्या आनी जे कोण कंप्लेन दिवपा आयल्या आनी ते लोकांक अशें दिसता की जे भायर लोक आसा तांच्यान पयशे खाल्या खाल्या ती वर्रात आसा आनी ती नंतर असो एक आमचे सी ए आसा कुडचड्यार नामांकीत सी ए ताणें लोकांक कितें सांगले तुमचे पयशे खंय तरी बुडटले ते बुडपा जायना म्हणून तिचे कडल्यान चेक तरी घेयात सद्या चेक तर घेतलो

परत म्हणून ही मास्टरमांड भेला सगळ्यांना खबर असा आता पुढे अनेक आणि हे असा की आता आताच इश्यू असो आहा की खंय सेल्फ हेल्प ग्रुप सुद्धा गांवांनी भोवून केले आणि तित भितर तें सुद्धा मेन आहा आता लोकांक भंय कितें पडला जे लोन पण लोकांनी काढलेली थोड्यांनी व्हरोन तेजे कडे पैसे दिल्या तेणें भरल्या ना हेही लोक जाल्ले आसा असं सेम थींग किती झालं काही ज्यो आसा तो मिडिया फुडें की केन्ना एप्रोच जालीच ना नाडिया ऑफ द रिकॉर्ड सांगता की आमचे जर ग्रूप केलो आमकां खूब खूप आमिष्का न्ही की इतली भरल्या इतके मेळटले आनी कोणाक दिसता ऑफकोर्स फासा काय शामाक जर म्हणलें एक लाख भर देड लाख मेळटलो आमकां तो पन्नास हजार एक्स्ट्रा मेटा नकात जा न्हू अशे पद्दतीन ह्या तन्वी लोकांक ह्या बायलांक आसा म्हणटा म्हटी बँक मॅनेजर सायडवर तो ताका सायडीक दवरपा दोघा कित्याक हें जें प्रकरण घडलां तें बँकेन आसा आनी आमी पहिले ज्यो फेक सर्टिफिकेट दिल्या एफ डी लोकां सांगली एफडी कर आनी बारीक पेपर आतां एफ डी आसा त्यो हातान कोण त्यो बरात एफ डी येता हातान बरयल्या हातान बरयल्या फेक म्हणून कळला ताजे बँकेच स्टेम्प असा बँकेचो स्टेमलो तो तितलो जबाबदार हो जो जादो म्हण आसा जो बँक मॅनेजर हो तितलोच फावटी आसा जो तुम्ही म्हणटात बँक मॅनेजर जाधव हें आमकां पयलींच कळिल्लें सगळ्या जो पर्यंत बँकेचो कोण तरी हातूंत फितूर ना तो पर्यंत तरी जावपाक शकना हे दोण तरी जी तंदवी वस्त म्हणटा काय कोण तरी खंयची तरी एजन्सीन एपोयंट केले बँकेचो स्टाफ न्ही सो ताका खंय तरी एक भायर कांय आसपाशिल्लें बँके भायर आसपा जाय तरी ताका एक्सेस जेन्ना बीन गोल्ड बँके भोंवपाक मेळटा भोवट कोणास तरी ताका सपोर्ट असा म्हणून ते हे करता आनी आणि दुसरे असे असा की कोणी कसले इशू घेवन समज गेलो बँकेन मॅनेजरा फुड्यान सुद्दां गेलं जाल्यार मॅनेजर जाऊन तेजे फुड्यान धाडटालो म्हणजे तें तुमचे काम करतले अशे करून त्याने सगळे हे आसा मॅनेजर फुल फॉल्टी आसा तो मॅनेजर आता आयची जर गजाल जर पळय लोकांक दिसतालें की लोकांक कळले कुडचड्याला की काय जाऊ ना तन्वी हे मोकार सुट्टले बँक मॅनेजर सुट्टलो हे लोकां लोकांमध्ये एक चर्चा जाताली आनी कोण तरी तन्वीक सपोर्ट करता हे प्रकरण तरी जांब पोलिसीर एक तडपड हाडटा मग आता तूं सुद्धा आता सुद्धा पळत हे प्रकरण येना कित्याक कन्वीन इतकी मास्टर माइंड गेम खेळलेली असतात ते की ते लोक असतात पण कोणाचे पैसे गेल्या त्यांच्या स्वतः जाऊन त्या ट्रान्सफर केल्या भेटून मोबाईल मोबाईल टू मोबाईल ट्रान्सफर झाले असा ओटीपी घेऊन यूज करू करत चेक दिल्या चेक चेक दिल्या गोल्ड हे दला डुप्लिकेट गोल्ड दला ओरिजिनल गोल्ड हे काढला तर सीसीटीव्ही ते सापडता एक्झॅक्टली exactly. आता किती आयचं जर आय जर हे पळयत जाल्यार आज काल ते अरेस्ट केले आसा आनीक रोखडच सांचो जो आनंद जाधव म्हणजे बँक मॅनेजर त्याक अरेस्ट केले असा आय त्यांना हे केले कोर्टात तेंका प्रोड्यूस केले दोन दिसांना रिमांडाचे घेतले आसा आणखी जे हे असा आग कोण कंप्लेनर असा आयज आयल्ले पुढे आली परत प्रोड्यूस करतले हा तेच म्हणता की ओनली आता आमी सा की। तो साडे पस्तीस लाखाचा घोटाळं पण आम्ही व देड कोटीचे तरी असं प्रत्येक लोक की जे सेल्फ हेल्प ग्रुप असा बाकीचे लोक असा पहिलीच आशिल्ले ते कोटीचे कोटीचे सो हे प्रकरण आता कसे होतं इतके पोलिसांचे तपास काम कार्य कर ना सद्या आता जो पी आय पळय न्हू तेणें जें आतां हें फास्ट ले ले कौ, आ, आसा म्हणजे कंप्लेन घेवप लोकांची कंप्लेन घेव परती तेंचेर एफ आय आर तेणें जें आसा हें फास्ट जाल्लेलें आसा हे जर आठ पयलीं जाल्लें जाल्यार यांना केस आनी स्ट्रॉंग जाता आसलेली आणि लोक येत असलेले कंप्लेन खातीर आठ दीस किती लागता श्याम

जी एस पी आसा ती खूप गांभीर्यान हे करता किया आज पहिला की जो मर्डर केस झाला तोद पटोडा झाला तो एक्युजा हाडिल्लो आसा सो एस पी हे आपण स्वतः पळयता आणि म्हाका अशें दिसून येता आतां पोलीस स्टेशन पळयता त्यांना एस पी खात खूप पोलिस प्रोएक्टिव्ह जाय कारण बारीक जर मनशाक जर न्याय जाल्यार पुलीस पोलीस पहिली प्रोएक्टिव्ह जाय त्याच्यानंतर सगळं घडामोडी आनी लोक हे पोलीसांचे विश्वास व्हावत बाबा आपले घरा वस्त ना कोणी चोरला ते चोरां सोदपाचें काम पोलिसाले चोरांक सोदपा पुलिसाचें काम पण आता जो बँक इशू आज पण आता ही बँक आता क्रेडीट सोसायटी म्हळ्यार वेगळी जाता वेगळी जाता हे आतां नॅशनला बँक आता लोक बारीक उँक घेऊन वचपाचें नॅशनलाइज बँके सुद्धा आता इशू दिवला फ्रॉड कोठ्याचे लचे पैसे लोक लोकांना खबर ते आता कोण बँके बसता बसला कोणी एजंसीन अपॉइंट केला बँकेन अपॉइंट केला आता आसा आयज सुद्दां लोक बँके जे आसले ते सगळे आपल्याले जी ठेवी आसली ती खात्री बाहेर काढपासले लोकांचा बँकेवर विश्वास लागलो आसा आयज पहिला काब्राल जो कुडचड्याला आमदार जो आसा त्यांनी सगळे जे लोकांक टोपी घातले आसा तन्वी वसंत हे सगळ्या घरा गेलो त्यांनी सपोर्ट केला होता तुम्ही घरातल्या बाहेर सरा कंप्लेन फुडली किती कारवाई जात ते पोलीस करतले आहे कशीच आदारांनी हे इनिशिएटीव घेतलं ना आमदार सुद्धा बाहेर सर आज कशी ना सकाळी घेतल्या भाषे हे एकदम बरं दिसले किया आमदार पहिली म्हाका दिसता कि जे लोक भिता जे बी सपोर्ट मेळटा अशे कोणाच्या लोकांचो सपोर्ट मेळटा त्यांना लोक मुखार येता आणि सपोज तर सपोर्ट बरोबर आणि पोलीस स्टेशन सांगा लागत तुम्ही विचार करून एफ आय आर एफ आर करा लोक लो भितात लो सो जेन्ना आमदार किंवा अशे सी ए नामांकित एक सी ए अशे लोक तर तांकां सपोर्ट जाल्यार खंय तरी लोकांक आत्मविश्वास येतो आणि ते बसून थं आपली कंप्लेन देतले आणि दुसरी म्हणजे आता आम्ही पळतात तू रिपोर्टर हा वही रिपोर्टर आम्ही रिपोर्टर, सेम फिल्डात असत अशें दिसता की जे ओपोजिशन आसा जे कोण येवपाक सोदता हे रिपोर्टरांना कशें सतयता म्हणजे एक एक इशूचे ते हायलायट खातीर प्रत्येकाक फोन करतात आयज एक असो ऑपोजिशन एकच दिसलं ना की तेंचे लोकांचे सपोर्टा तेंचे घरा कडेन गेलो बाबा पॉयंट बरोबर कुडचड्या जो असा काँग्रेस जो अमित पाटकर असा गोंयभर सगळे इश्यू घेऊन भोवता आज ते भितर वेदो व्हडलो फ्रॉडाचो एक सरता केस वयर सरता फ्रॉडा लागून तन्वीक आणि आनंद जाधव अरेस्ट आयज पर्यंत एक स्टेटमेंट जो असा तो अमिताच ना।, ना तांक दिसून स हो कुडचड्यार फ्रॉड झाला कॉलिटिकली हें ना एलजेपी करून ते पोव किंवा आणि खचे पार्टी लोकांचो विषय हय

आता हे जे प्रकरण जेन्ना वयर सरता सगळे घडामोडी जाता आनी आणि घडामोडी जाता आज लोक तरी एक्टीव झाले आसा आनीक आज लोक खं श्याम आज लोक एक्टीव झाल्या लोकांना आता भंय पडले आसा बाबा कोणाचे विषय आमदारान काब्राला हे दिला हिंड मारले सूचना दिला धा रुपया दिता ते वीस रुपया रुपये कर लोक हा लो थंय भले असा की डबल पयशे कसे जातले आपल्या घरा कडेन जे पयशे आले ते घालप डबल लाव आता खरी ते वचप लुटून वहाराष्ट्रात बीन आतां झाच पळय आतां प्रत्येक दिसा प्रत्येक दिसा मोबायलाचेर कितले फ्रॉड जाता जाता आनी लोक ते लोक ताचेर हे दिनास ते लोक पळयनात आनी ते खातीर आतां हे कितें करपाक लागल्यात जे कुडचड्या जो घोटाळा झाला तर

सो लोक आणि सेंट्रल बँके पासून आणि दुसरी कशे आता लोक आता हो विषय झालो ह्या फ्रॉडाचं असे पड्ड्या फाटल्यान म्हणजे लोक हायलायट करपाक सोदिना कंप्लेन करपाक सोदिना हो मिडिया मुखारूय येवपाक सोदिना हो अशे कितलेशेच इश्यू आसतले कितें म्हणटा उदय बाब हे लोक लोकांनी जावन एक तरी मिडिया मुखार येवपाक जाय जावं कंप्लेन तरी दिवपाक वचपाक जाय म्हणले सगळे लोक हे मिडिया कडेन येवपाक सोदना कारण ते, ते केन्ना फुडें चल्ले ना आनी जे एक्टीव ना आतां म्हणले जे एक्टीव महिला ज्यो एक्टीव ना थोड्यो हो, त्यो येवपाक शकना सारके सारके कित्याक तेंका खंय तरी लज दिसता कांय ह्यो ज्यो कोण महिला आसा आमी पळयता जॉब स्कॅम आसतले बाकी स्कॅम कसले हे महिलांक एरेस्ट केल्ले आसा ह्या महिलांक लजच ना आयज एक केस जाला कुडचड्यार तेकाय लज ना तन्वी म्हण तेका लज ना

ओके तो काय ना बेस्ट सपोर्ट कर सो एकंदरीत असे की अशी प्रकरणां घडता तेना लोकांनी बी सावप फ्रॉड जाता लोक म्हणता मेस्ट चढ मेळा पण फाटफुडी पोवतात की खरंच बाबा हे खरंच काय किती आता बँकेची साईट असते जर बांधले जँकेतल्याची सगळी जितले मॉडर्न झाला इंटरनेटात बँकेचे वसून मार सेंट्रल किती स्किम आता सिनियर सिटीजना खात किती इंटरेस्ट असा किती वस्तव मिळत सगळे असतं पण लोक असे लोक भुलतात आणि आपली जी जोड असता कोणतरी खाऊन वय नंदेशाची आज सुद्धा लोकांनी फ्लोर हे जाल्ले आसा पयशे खाले ते सुद्दां लोक येल्ले आसा तुमकां दिसना दोगांक की आतां आजून अशी संदी आसा की जर लोकां आनी कोणाक खाल्ले आसत बँकेत चॅक करचे आनी ती कंप्लेन करपाक जाय म्हणून करपाक जाय लोकांनी फाटी फुडें चिंतना आसतना जी कायद्याची बाजू आसा तेच बाजून वचून खंय तरी कंप्लेन करपाक जाय कित्याक तेजेर इतलो विश्वास दवरलो लोकांनी ऑलरेडी पयली आतां दवरून फायदो ना कित्याक कितें आसा तें दे कायदेशीर जावन म्हण लोकांनी येवन कंप्लेन दिवपाक जाय जा की लोकांनी अशी एक असो विचार करपाक जाय की आमचे हे पयशे गेल्ले जमा जमा बरोबर सो जमा आसा ते कोण जे कोणें खाल्यात बरोबर ताका सारके ताजी कारवाई जावपाक जाय ताकाय ते पचपाक दिवपाक जाय हे हे सगळ्याचे सरासरी आसपाक जाय एकंदरीत चर्चा जी आसली चाय पे चर्चा जी आसली श्याम आसा रिपोर्ट नंदेश रिपोर्टर आणि हा स्वतः असं एकदर वा कुडचड्या वातावरण कितें आसा कुडचारांक दाखोवपाचें ज्यो जा घडामोडी जातात त्यो आमच्या माध्यमातल्या दाखवले पॉलिटिकल लोक जे आसा ते हितूंत भितर सरना आणि फक्त आपला फायदो जर असतात जाल्यार ते खरी मिडियाच्या मुखार आपला स्टंट करतात बरोबर शा ह्यो गजाली ज्यो आसा लोकांक एक अवेरनस करपाचो लोकांक जागृत कर आनीक लोकाले जे विनाकारण पैसे पय पय जी कमयली आसा लोकांनी जणटी लोकांनी ती तरी लास्ट टायमार जर आपला भुरगो कोण जाल्यार लास्ट टायमार आपल्याला ते उदक तरी पिवपाक मेटले ह्या उद्देशान जेव्हा दरता अशें नॅशनलाइज बँके जेन्ना फ्रॉड जाता लोक खरी घुस्माळ्यात पडतात त्यांना खैतरी सोल्युशन किंवा कशे पद्धतीने एलर्ट जाय ह्या विषयाचे आम्ही सविस्तर चर्चा केलेली असा प्रत्येकात आपले बँके खाती या खरी खाती चेक करत एकदा भरले आणि सोडले असे जवळपास शकना श्याम म्हणजे एक सगळ्या एलर्ट राहते कुडतळेकरांना अलर्ट राहचे ह्या बँकेचे ज्या लोकांना विश्वास दला त्या परताना पहिले आपापले अकाउंट केव्ही जी असले किंवा एफडी म्हणतात त्यो चेक करत गोल्ड गोल्ड लोन असं गोल्ड लोकल्या हो लॉकांना गो तेवून चेक करचे आणि स्वतः स्वतः सावध रावचे नमस्कार